नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नागपंचमीला बऱ्याच ठिकाणी तव्यावर भाजून गॅसवर तवा ठेवत नाहीत, तसेच त्या बऱ्याच ठिकाणी वाफवलेलेच पदार्थ खातात. तर नैवेद्यासाठी पुरणपोळीचा नैवेद्य न करता असे वाफवून घेतलेले पुरणाचे दिंड तयार केले जातात. तर ते आज आपण पुरणाचे दिंड आणि कानवले कसे तयार करतात ते आज आपण पाहणार आहोत. नागपंचमी स्पेशल पुरणाचे दिंड करण्यासाठी मी पाव किलो डाळ घेतलेली आहे. हे स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवते. हरभऱ्याची डाळ मी 2 वेळा स्वच्छ धुतलेला आहे. तर हरभऱ्याच्या डाळीमध्ये लवकर किडे होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण बोरिक पावडर वगैरे लावून ठेवलेला असतो. त्यामुळे डाळी 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलं. आता ह्यामध्ये कुकरमध्येच डाळी घातलेला आहे, त्यामध्येच मी पाणी घालून एक अर्धा तास भिजत ठेवते. त्यानंतर आपण कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊयात. कुकरमध्ये हरभऱ्याची डाळ घालून 2 तास अर्धा तास पाव किलो डाळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवलेले. त्यानंतर आपण हे कुकरमध्ये घातलेले आहे डाळ. त्यानंतर यामध्ये तेल आणि हळद घालणार आहे. यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालते आणि थोडंसं तेल घालते. तर हे कुकरचं झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊयात. नागपंचमी स्पेशल पुरणाचे दिंड करण्यासाठी मी हरभऱ्याची डाळ अर्धा तास भिजत ठेवून शिजवून घेतलेली आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या करून शिजवून घेतलेले आहे. डाळ चांगली शिजलेली आहे. आता ह्याच्यातील पाणी निथळून घेते. पुरण करण्यासाठी शिजवलेली डाळ मी चाळणीत घालून नितळायला ठेवलेलं आहे. आता ह्याच्यातील पाणी नितळल्यावर पण हे समप्रमाणात गूळ घेऊन डाळ आणि गूळ दोन्ही शिजवून घेऊया. डाळ आपण चाळणीत निथळायला ठेवलेली, ह्याच्यातील पाणी पूर्णपणे नितळलेलं आहे. आता मी हे कुकरमध्ये घालते. शिजवलेली डाळ मी पाणी निथळत ठेवून कुकरमध्ये घातलेला आहे. पाव किलो डाळ घेतलेला आहे आणि त्याच्या समप्रमाणातच मी पाव किलो गूळ घेतलेला आहे.
आता हे पुरण घट्ट होईपर्यंत हे पुरण शिजवून घ्यायचं आहे, घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. डाळ आणि गूळ घालून कुकरमध्ये शिजवायला ठेवलेलं आहे. त्यामध्येच आता अर्धा चमचा वेलची जायफळ पावडर घालते. आता हे चांगलं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. पुरण चांगलं शिजत आलेलं आहे. अजून थोडंसं घट्ट व्हायला पाहिजे. आपण जे पुरण ढवळायला जे उलातनं वापरलेलं आहे ते खाली पडू नये, म्हणजे पुरण अजून आपलं शिजलेलं नाही. ते जर असंच स्ट्रेट उभं राहिलं तर आपलं पुरण चांगलं शिजलेलं असतं. अजून एक 5 मिनटं शिजवायला पाहिजे, म्हणजे घट्टसर होईल पुरण. पुरण चांगलं शिजलेलं आहे, घट्ट पुरणाला घट्टसरपणा आलेला आहे. आता हे ओलातनं अजिबात पडत नाही, म्हणजे आपलं पुरण व्यवस्थित शिजलेलं आहे. आता मी हे वाटून घेते, गॅस बंद करून घेते आणि हे पुरण वाटून घेते. पुरण हे गरम असतानाच वाटून घ्यायचं आहे, म्हणजे पटपट पडतं ते चाळणीतून खाली. पुरण वाटण्यासाठी मी हे पुरण वाटायची चाळण घेतलेलं आहे आणि खाली पातेलं घेतलेलं आहे ठेवायला. आणि हे वरती असून पुरणाला प्रेस करायला हे ग्लास घेतलेला आहे. आता ह्यामध्ये पुरण घालून हे ग्लासनं फिरवून घेते. का असं फिरवत फिरवत जायचं आहे, म्हणजे पुरण आपलं खाली सहज पडेल. हे बघा, पुरण खाली पडलेलं आहे. असंच हे सर्व पुरण मी वाटून घेते. पुरण वाटून झालेलं आहे, मस्त असं पुरण तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण दिंड करण्यासाठी पीठ मळून घेऊयात. त्यानंतर आपण दिंड करून घेऊयात. नागपंचमी स्पेशल पुरणाचे दिंड करण्यासाठी आपण पुरण तयार करून घेतलेलं आहे. आता दिंड करण्यासाठी आपण त्यासाठी पीठ मळून घेणार आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी परातीत. चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद घालते.
गव्हाच्या पिठामध्ये मीठ आणि हळद घातलेलं आहे. त्यानंतर थोडंसं तेल घालते. आता हे सर्व मिक्स करून घटसर पीठ मळून घेते. थोडं थोडं पाणी घालत हे घटसर पीठ मळून घ्यायचं आहे. दिंड बनवण्यासाठी आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता मी हे अर्धा तास झाकून ठेवते. त्यानंतर आपण दिंड बनवायला घेऊयात. पुरणाचे दिंड करण्यासाठी पीठ मळून आपण अर्धा तास झाकून ठेवलेलं आहे. चांगलं मुरलेलं आहे. पीठही तयार केलेलं आहे आणि पुरणही तयार झालेलं आहे. आता आपण दिंड करून घेऊयात. दिंड ह्या चाळणीत वाफवून घेणार आहे. तर ह्याला मी तेल लावून घेते. ह्याला सगळीकडे तेल लावून घेते. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये दिंड करून वाफायला ठेवून घेऊयात. दिंड करण्यासाठी छोटासा गोळा घेते. या पिठातील पुरीएवढा गोळा घ्यायचा आहे आणि गोल लाटून घ्यायचा आहे. ह्याला दोन्ही बाजूनी तेल लावून लाटून घेते मी. हे पातळ लाटून घ्यायचं आहे एकदम. ते लाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये मधोमध पुरण ठेवायचं आहे. चांगला एवढा पुरणाचा गोळा घेऊन हे पुरण यावर ठेवायचं आहे आणि हे बंद करून घ्यायचं आहे. बघा, हे असं बंद करून घ्यायचं आहे. पुढची घडी, पुढचा भाग पुढं दुमडून घ्यायचा आहे, नंतर बाजूचा, नंतर हे दोन्ही बाजूचे असे दुमडून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे चाळणीत वाफायला ठेवून घ्यायचं आहे. असंच मी सगळे दिंड करून घेते. तर आपण दोन दिंड करून घेतलेले आहेत. आता दोन कानवले करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी छोटासा गोळा घेतलेला आहे. आता ह्याला तेल लावून दोन्ही बाजूंनी तेल लावून लाटून घ्यायचं आहे. आपण ज्याप्रमाणे करंजी करतो तसं करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये पुरण भरून बंद करून घ्यायचं आहे. करंजीसारखं करून घ्यायचं आहे आणि हे दोन्ही बाजूंनी बंद करून, दोन्ही बाजू बंद करून करंजीचा आकार द्यायचा आहे. आणि थोडंसं दाबून घ्यायचं आहे. असंच मी अजून एक कानवलं करून घेते. दिंड आणि कानवले तयार केलेले आहेत आपण. आता हे वाफून घेण्यासाठी मी गॅसवर एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पातेल्यात पाणी उकळलेलं आहे. त्याच्यावर चाळण ठेवलेलं आहे. आता ह्या चाळणीवर आपण दिंड आणि कानवले केले आहेत ते ठेवूया.
आता ह्याच्यावर झाकण ठेवून एक 10 मिनटं वाफवून घेऊया. हे कानवले तयार झालेले आहेत, चांगले शिजलेले आहेत, ते मी एका डिशमध्ये काढून घेते. नागपंचमी स्पेशल पुरणाचे दिंड आणि कानवले तयार झालेले आहेत, ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. तर हे दिंडमध्ये थोडंसं कट करून, तर हे दिंडमध्ये थोडंसं कट करून त्यामध्ये तुपाची मस्त अशा गरमागरम दिंड आणि तुपासोबत आपण खाऊ शकता. आणि ह्याच्यावर अशी तुपाची धार सोडायची. मस्त अशी गरमागरम दिंड आणि कानवले नागपंचमी स्पेशल रेसिपी आपली तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.